maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
संशयाचे भूत डोक्यात शिरले की माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो हे सांगता येत नाही. पिंपरी चिंचवडमध्ये संशयामुळे एका 6 वर्षाच्या प्रेमाचा भयानक शेवट झाला. धक्कादायक म्हणजे बॉयफ्रेंडने गर्लफ्रेंडचा वाढदिवसाच्या दिवशी जीव घेतला. लॉजवर दोघांनी बर्थडेचे जंगी सेलिब्रेशन केले. त्यानंतर त्याने ब्लेडने सपासप वार करत जीव घेतला. इंस्टाग्रामवरून दोघांची ओळख झाली होती, त्यातून प्रेम फुललं. पण गेल्या काही दिवसांपासून गर्लफ्रेंड दुसऱ्याच्या प्रेमात असल्याचा संशय तरुणाच्या मनात आला आणि त्याने भयानक पाऊल उचलले. पिंपरी चिंचवड शहरात प्रियकराने प्रेयसीची लॉजमध्ये ब्लेडने वार करून हत्या केली आहे. प्रियकराने लॉजमध्ये प्रेयसीचा वाढदिवस साजरा केला. त्यानंतर चाकू आणि ब्लेडने वार करत निर्घृण हत्या केली. वाकड येथील लॉजवर शनिवारच्या दुपारी ही घटना घडली आहे. प्रेयसी दुसऱ्याच व्यक्तीच्या प्रेमात पडली असा संशय प्रियकराला होता. त्या संशयातून त्याने हे भयानक कृत्य केले आहे. गर्लफ्रेंडची हत्या केल्यानंतर प्रियकर हा पुण्यातील कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये स्वतः हजर झाला. त्यानंतर ही धक्कादायक घटना समोर आली.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये तब्बल 6 वर्षाच्या प्रेमाचा अंत जो आहे तो झालेला आपल्याला पाहायला मिळाला आहे. प्रियकर दिलावर सिंग यांनी आपली प्रेयसी मेरी तेलगू हिला वाढदिवसाच्या निमित्ताने एका हॉटेलमध्ये घेऊन गेला. त्या हॉटेलमध्ये एक कमरा बुक केला. त्या कमऱ्यामध्ये गेल्याच्या नंतर दिलावर सिंग यांनी आपली प्रेयसी मेरी तेलगू हिचा वाढदिवस साजरा केला आणि तो वाढदिवस साजरा केल्याच्या नंतर दिलावर सिंग यांनी आपल्या प्रेयसीचा मोबाईल जो आहे तो घेतला आणि त्या मोबाईल तपास करत असताना दिलावर सिंग याला त्या मोबाईलमध्ये काहीतरी विचित्र असे फोटो दिसले आणि ते फोटो दिसल्याच्या नंतर आपल्या प्रेयसीचे फोटो अत्यंत असे विवस्त्र होते की त्याच्यानंतर दिलावर सिंग याला राग अनावर झाला. खरं तर आपल्या प्रेयसीचे दुसऱ्याकडेही अवैध संबंध आहेत याचा राग मनात येऊन दिलावर सिंग यांनी आपली प्रेयसी मेरी तेलगू हिच्यावर सपासप वार केले आणि ते वार केल्याच्या नंतर प्रेयसी मेरी तेलगू जी आहे ती त्या ठिकाणी गंभीर जखमी झाली आणि त्याच ठिकाणी तिचा मृत्यू झाल्याचं पाहायला मिळत आहे. यातच आपण जर बघितलं तर जो प्रियकर आहे आरोपी दिलावर सिंग हा स्वतः जाऊन कोंढवा पोलीस स्टेशन येथे हजर झाला आणि जाऊन त्यांनी घडलेला सगळा हकीकत त्यांनी सांगितले. खरं तर वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका हॉटेलमध्ये हे दोन्ही जे कपल आहेत, प्रियकर आणि प्रेयसी, यांनी काल वाढदिवसाचं औचित्य साधिलं आणि ते औचित्य साधून वाढदिवस साजरा केला. मात्र वाढदिवस साजरा करत असताना इतर कोणावर तरी प्रेम असल्याच्या संशयाने आपल्या प्रेयसीचा सपासप वार करून जो आहे तो प्रियकरांनी खून केल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
मेरी तेलुगू असं प्रेयसीचं नाव आहे, तर दिलावर सिंग आरोपीचं नाव आहे. डीमार्टमध्ये काम करणारी मेरी आणि हॉटेल व्यावसायिक दिलावर 6 वर्षांपासून प्रेमात होते. इंस्टाग्रामवरून त्यांची मैत्री झाली. पुढे एकमेकांवर प्रेम जडलं. आयुष्यभर सोबत राहण्याच्या शपथा घेणाऱ्या प्रेमाचा संशयातून शेवट झाला. या घटनेनंतर पिंपरी चिंचवडमध्ये एकच खळबळ उडाली आहे.